यूट्यूबर रणवीर अलाहाबादिया याच्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी सुरू असलेल्या सुनावणीदरम्यान सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं संरक्षण करतानाच सभ्य मजकूर लिहिण्यासंदर्भात काही उपाय सुचवण्याची सूचना केली. महाधिवक्ता तुषार मेहता केंद्र सरकारच्या वतीनं या सुनावणीला हजर होते. सरकारनं या मुद्द्यावर कुठलंही धोरण आखण्याआधी हितसंबंधितांशी चर्चा करावी असंही न्यायालयानं म्हटलं आहे. सोशल मीडियावर कुठलाही आक्षेपार्ह वक्तव्य किंवा मजकूर टाकल्यास त्यावर कारवाई करता येईल अशा तऱ्हेची नियमावली बनवायला हवी असं न्यायालयानं म्हटलं. अलाहाबादिया विरोधात आसाममध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी चौकशी करण्याचा दिवस निश्चित करताना त्याला आधी माहिती दिली जावी असंही न्यायालयानं सांगितलं. अलाहाबादियाला त्याचा कार्यक्रम सुरू करण्याची परवानगीही न्यायालयानं दिली, मात्र कुठलंही आक्षेपार्ह वक्तव्य करू नये अशी तंबीही दिली.